यादव अहिर गवळी समाज, नांदेड यांच्या वतीने राष्ट्रीय स्तरावरील टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धेचे आयोजन. यादव अहिर गवली समाज क्रिकेट स्पर्धा 1 मार्च ते 9 मार्च 2025 दरम्यान मोदी मैदान, मामा चौक, असरजत, नांदेड येथे आयोजित केली आहे. महाराष्ट्रासह मध्य प्रदेश आणि तेलंगणा येथील 27 यादव समाजाचे संघ या स्पर्धेत सहभागी होतील. स्पर्धेतील विजेत्याला 51,000 रुपयांचे पहिले बक्षीस आणि उपविजेत्याला 31,000 रुपयांचे दुसरे बक्षीस दिले जाईल. त्यासोबत Man of the Series, Man of the Match, Best Bowler, Best Batsman, Super 50 आणि सुपर सिक्स करिता अशी अनेक बक्षिसे ठेवण्यात आली आहे. दरवर्षी ही स्पर्धा श्री यादव अहिर गवली समाज, नांदेड द्वारे आयोजित केली जात आहे, जो समाजाचा एक महत्त्वाचा उपक्रम आहे, अशी माहिती धीरज यादव, कमल बटाववाले, तुलजेश गुरुखुदे, विनय रौत्रे, सुंदरलाल परिवाले, डॉ. कैलाश यादव, दीपक जाफराबादी, विक्रम रौत्रे, शुभम पहाडिये यांनी दिली. या स्पर्धेचा उद्देश तरुणांना खेळाच्या माध्यमातून एक व्यासपीठ उपलब्ध करून देणे आणि त्यांना त्यांची प्रतिभा दाखवण्याची संधी देणे आहे. तसेच समाजात एकतेची आणि सांघिकतेची भावना निर्माण व्हावी करिता ही स्पर्धा आयोजित केली जाते, असे सुंदर भातावाले, ईश्वर रौत्रे, स्वराज बटाववाले, बिरबल रौत्रे, मोनू बुरखुदे, रवी भैया परिवाले, सचिन भातावाले, दिलीप मंडले, अभिमन्यू मंडले, साई बटाववाले, अज्य बटाववाले, आशिष बटाववाले, हरीश भक्त, दर्शन फतेलशकरी, नागेश मंडले, कमलेश मंडले, सचिन खरे यांनी सांगितले. या स्पर्धेत देशभरातील विविध राज्यातील संघ सहभागी होतील आणि ही एक रोमांचक स्पर्धा असेल. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी कपिल रौत्रे, पवन कोतवाल, ललित बटाववाले, पवन भैया मंडले, यश मंडले, निलेश भातावाले, अजय मंडले, भातेवाले, कैलाश परिवाले, शुभम चौधरी, रोहन कुटल्यावाले, मुकेश कोतवाल, गणेश रौत्रे, रवी परिवाले, अभिजित भक्त, शैलेश लंकाढाई, कार्तिक बुरखुदे, मोतीलाल लंकाढाई, ओम जागंडे, कृष्णा भक्त, यदुराज मंडले, कैलास परिवाले आदी सदस्य परिश्रम घेत आहेत. सर्व क्रीडाप्रेमी आणि समाजातील मानकरी वर्ग व प्रतिष्ठित समाज बांधवांनी या स्पर्धेत सहभागी होऊन कार्यक्रमाची शोभा वाढवावी, असे स्पर्धेच्या आयोजकांनी सांगितले.